पुरीच मार.
अजून एक. बस झाला. भूमये नमः, भूमिभ्यो नमो नमः. बस पुरे.
नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज दाजी रासम, दीपक रासम आणि अशोक रासम यांच्या डोंगरेवाडी यांच्या नवीन घराची खुंटी मारण्याचं काम भटजी काकांच्या उपस्थितीत आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत आज होणार आहे. आता मी तिकडेच चाललेलो आहे. त्यानंतर आत्माराम रासम डोंगरेवाडी यांच्या घराची खुंटी मारण्यात येणार आहे. खुंटी मारणे म्हणजे नवीन घराचा प्रारंभ करतात त्यावेळी खुंटी मारून पूजा केली जाते. तर आता मी तिकडेच चाललो आहे डोंगरेवाडीमध्ये. तर चला आता आपण जाऊया.
शिवाय नमः. हातावर पाणी घेऊन इकडे खाली सोडा. गोविंदाय नमः. डोळ्याला पाणी लावा. विष्णवे नमः. परत हातावर पाणी घेऊन ताम्हण तिकडे सोडा. मधुसूदनाय नमः. हात पुढे करा उजवा. तीन वेळा पोटात पाणी घ्या. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. हे पाणी घेऊन तिकडे सोडा. गोविंदाय नमः. डोळ्याला पाणी लावा. विष्णवे नमः. परत हातावर पाणी घेऊन खाली सोडा. दोघांनी हात जोडा. सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपते धूम्रकेतुर् गणाध्यक्षो भालचंद्रो गजानना. तथा शिलान्यास म्हणजे शिळा म्हणजे दगड. शिलान्यास पूजन इकडे बघा. कर्मं करिष्ये मम म्हणा, मह्यम म्हणा. हातात डाव्या हातात पंचपात्री घ्या, उजव्या हातात पळी घ्या. झालं? ही पळी उजव्या हातात. थांबा, पुढे आहे ना, थांबा एक मिनिट. शिंपडा, त्याच्यावर पोचलं पाहिजे. घरचा देव कुलाचार देवताय महा, राखणदार ईश्वरी ब्राह्मणाय महा. आणि तिकडचा देव कोण? त्यांना अक्षता द्या. तुम्ही घ्या. तशी प्रार्थना करा. ब्राह्मणेभ्यो नमो नमः. हळद कुंकवाचा करणं जवळ आहे, तुम्हाला जमेल. प्रत्येक नारळावरती हळद आणि कुंकू.
निरंजन बघा.
निरंजन पुढे ढकला होते, लांब घ्या. सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. कुंकवाचा टिळा दिसला पाहिजे. हा, कुंकुमेण विराजितः हरिद्रा स्वर्णवर्णभ्यो नमो नमः.
बाळाच्या घे.
काम झाला.
मोठी मूर्ती.
सौभाग्यवती भव.
आज या इथे सुप्रसन्न आजच्या या चतुर्दशी तिथीला दीपक नाम गोत्र आहे यांचं गोत्र, त्यांचं हे जीर्णोद्धार घर वास्तू सर्वांची आहे. बापू रासमापासून राणा रासम, आत्माराम रासम, त्याचप्रमाणे तुकाराम सीताराम रासम आणि संपूर्ण राजाराम ही सर्व मंडळी यांचं हे जुनं घर अर्थात हे घर जीर्ण झालं होतं. आणि हे घर मंगलमय मोठं जसं आहे, शिक्षण, ज्ञान, प्रगती त्यांना एक मोठं विश्व असं समाधानकारक वास्तू असावी या निमित्तार्थ आज ही वास्तू जीर्ण झाली. त्या प्रित्यर्थ या इथे भूमिपूजन, त्याचप्रमाणे इथे गणपतीचं पूजन, त्याचप्रमाणे शिलान्यास पूजन, खुंटी पूजन असा हा कार्यक्रम करण्याचं केलेला आहे. देवतेने आपल्या चरणी पावणादेवी, कुलदेवता, पक्षी देवता, त्याचप्रमाणे गाईचं गोठण, त्याचप्रमाणे मानदेव वगैरे देवदेवता यांचं स्मरण करून, चिंतन करून, प्रार्थना करून त्या मंडळींनी आज या इथे सर्वांनी एकत्रित येऊन गुण्या गोविंदाने ही वास्तू उभारावी आणि या वास्तूमध्ये चिरकाल शांती, सुख, आनंद, वैभव प्राप्त व्हावं. या वास्तूमध्ये जसं त्यांना प्राप्त झालं हे सर्व ज्ञान, प्रगती, शांती, वृद्धी या कार्यात सुख चैतन्यमय घडून आणा अशी आमची प्रार्थना आहे. देवतेनो मान्य करा, दया करा, कृपा करा आणि हे कार्य निश्चिंत होऊन यामध्ये सुखाचा आनंदाचा वाटा देऊन बरं करून कल्याण करून घ्या. बोला श्री पावणादेवी
माते की जय.
मोरया. माधवाय नमः. हातावर पाणी घेऊन साध्या हाताने खाली सोडा, तिला द्या उजव्या हाताने, उजव्या हाताने. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. हातावर पाणी घेऊन पोटात पाणी घेतलंच नाही तुम्ही, हळद कुंकू वाहिलं ना. बिल्वदला पत्रा सहित तुलसी जलपत्रा सहित बिल्वदल तुलसी जलपत्रा सहित पुष्पं समर्पयामि. धान्याचा थोडं सोडा, तिकडे आहे, सोडा तर.
सगळं सोड. तिकडे आहे. सगळं सगळं.
शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, वृद्धिरस्तु. या घरात नाना तऱ्हेची समय तुकाराम पंढरीनाथ हळू सोडा, बस असू दे. मंगलमूर्ती मोरया. थांबा, तसेच थांबा. एकाने धरा आणि एकाने पिकाव ठोका. तशी धरू नका, इथे खाली धरा. बायचान्स दुकान गेला तर फक्त पिकाव घ्यायचा. 5 वेळा खाणा बघूया.
काम झालेलं आहे. कामार्थ सिद्धये पुनरा गमना यश. टाका गणपतीवर, त्याच्यावर टाका विश्वकर्मावर. हलवा नमस्करोमी, दोन्ही हलवा नमस्करोमी. चला उपर
पुरीच मार.
अजून एक बस झाला. गावकराकडे काय असायचं सर? हरिद्रा स्वर्णवर्ण ब्रह्मा कस्तुरी तिलकम ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभम नासा सर्वांगी हरिचंदन चूडामणी. हे म्हणताना सुद्धा ती घाबरली आहे. मला कर्म हातावर पाणी घेऊन करी ये तर तुमच्या ठिकाणी हे आपल्या आत्माराम नाम उतरा हे यांचं वैशिष्ट्य. हे सुद्धा एक छोटीशी वास्तू बांधतायत आणि या वास्तूमध्ये त्यांना चिरकाल सुख आनंद वैभव प्राप्त व्हावं. ही वास्तू जीर्ण झालेली होती, त्याचा जीर्णोद्धार. हे घ्या म्हणा हर हर गंगा यनमहा. घ्या हातात शिवाय नमः.
दे पाणी होत.
अमृताणी सगळं होता.
सगळं होत.
हर हर गंगाय नमः.
दार
पंचरत्नानि. दीपक इकडे या तुम्ही आणि हे या अरुण या.
या.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
मागे सांभाळा. दीपक पंढरीनाथ महाराज की जय.
हा सर. पावणादेवी माते की जय. मंगलमूर्ती मो.
मो बाहेर जाऊचो नाही ना पिकाव. हा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. व्हिडिओ करता सावंत ना काय विठ्ठल करता
विठ्ठल करते.
घेतलात ना?
पावनादेवीच्या देवळात बांधली सोन्याची घाट आणि वसंत रासमांचे नाव घेते फुटी एका खाट.
अरे वा वा.
या इकडे. चला काम झालेलं आहे. उठा. तिच्या नारळ हा पोटीत ठेवा. लाडूच्या भूमी नमः भूमिभ्यो नमो नमः. बस पुरे. त्याच्यात ती फोडू सांगा.
हो यातलं फोडून घे का तीर्थ काय का?
फिरवून बस समाधान. शाबास.
पुढे बघ फोटो पडे.
आपल्याकडे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
जेसीबी येतो लोक. ते बा, बरोबर भुतुरले बाजू मारतले. अरे तू काय जाईल ती बघले येत नाही तुका.
आता जात.
काय उपयोगी नाही तो.
बाबू अजून हे. अरे थांब, त्या पोरा वया तिकडे.
मोरया. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यमिति चराचर तस्मात् फलप्रदानेन सुफलाक्ष मनोरथा दिवा वायु दिवारात्र विघ्न शांतिर्भविष्यति. नर नारी नृपाणां च भवेत् दुःखविनाशनम् ऐश्वर्यमग्नं देशा आरोग्यं पुष्टिवर्धनं ग्रहण शनियातनां चराचर वाता सर्वां रश्मयान्ति रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. शतं कदम्बा पुण्यकदम्बा आगरां संपत्ती पुण्याश्लोकनां मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यत्पूजितं मया पावणा देव. दीर्घमायु शुभकाम सिद्धिरस्तु आयुष शुभकामना सिद्धिरस्तु. प्रदक्षिणा भावे नमस्कारं समर्पयामि, नमस्करोमि.
तर अशा प्रकारे आज डोंगरेवाडीत दाजी रासम, दीपक रासम, अशोक रासम यांचं मूळ घर आणि आत्माराम रासम यांचं घराची कुटी मारण्यात आली. आणि त्यानंतर इकडे आलो मी. इकडे दत्तूभाऊंचे नरेश रासम आणि मोतीदाजींचं बाबू यांनी सुद्धा आज कुटी मारली. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.